अध्यक्ष अध्यक्ष महोदय खर तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे का कंत्राटी कामगार आपण कुठं ठेवू शकतो आणि कुठं नाही ठेवू शकत एखादी कंपनी जर ही कायमस्वरूपी काम करत असेल म्हणजे कायमस्वरूपी वस्तू तयार करत असेल अर्थात जर मोटर एखाद्या महिंद्रा अँड महिंद्रा असेल तर त्यामध्ये ही जे काम मिळणारं आहे ती कायमस्वरूपी आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचं नाही अध्यक्ष मोदय कंत्राटी काम देताना आपला आपला जो नियम आहे त्याप्रमाणे कंत्राटी कामगाराची संख्या त्या फॅक्टरीमध्ये किती असली पाहिजे याचा काही तालमेळ नाही आहे त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या कंपनीकडून अहवाल घ्यावा आणि जिथं कंत्राटी आणि कायमस्वरूपी कामगार याचा तालमेळ बसत नसेल तर कंत्राटी किती ठेवावं आणि कायमस्वरूपी किती ठेवावं याचा खरं तर अहवाल घ्यावा आणि त्या संदर्भात कारवाई आपण केली पाहिजे एक हा प्रश्न आहे दुसरा अध्यक्ष महोदय का कंपनी कधी कामगाराला काढून टाकतात तुम्हाला माहित आहे का त्याला सूचना देत नाही काही नाही उद्यापासून येऊ नको म्हणजे जसं काही तो एखाद्या वाड्यावर कामावर हो आहे अशा पद्धतीची व्यवस्था आहे हे तुम्हालाही माहीत आहे आणि ते काढल्यानंतर अपील आपल्याला अधिक न्यायालयात द्यावं लागतं तुमच्या तुम्हाला पण तो अधिकार नाही तुमच्या कामगार अधिकाऱ्याला पण अधिकार, अधिकार नाही आहे यामध्ये दुरुस्त करावं लागेल ना काळाच्या अगोदर नाही काढल्यानंतर एकतर काळाच्या अगोदर आपण असं केलं पाहिजे अध्यक्ष महोदय का त्याला काळात असेल तर नोटीस तर द्या काय कारण आहे काळाचं तर एवढी वेटबिगारी अध्यक्ष महोदय आला ना उद्यापासून कामाला येऊ नको अध्यक्ष महोदय उद्यापासून नाही आला म्हणजे बनतो आणि मग अपील करतो औद्योगिक न्यायालयात तिथून ते तो जिंकला तो जाते सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या कामगाराचं वाटोळ होऊन जात आहे कामगार मंत्र्यांना जरी एखाद्या मालकाने बोलावलं तर तो, तो मालक येत नाही तिथला मॅनेजर येत नाही कित्येक उदाहरण ना आहे काळाच्या पूर्वी मला वाटतं कामगार अधिकाऱ्याच्या मार्फतच तो काढला गेला पाहिजे कंपनीकडून काढला गेला नाही पाहिजे या कायद्यामध्ये दुरुस्त करण्याचं विधेयक आपण आणणार का दुसरा अध्यक्ष महोदय काल परवा कंत्राटी कामगार आपल्या बाजूनं सोलर कंपनीत मरण पावले चिथळे चिथळे उडवले कोणाचा हात कुठं कोणाचं डोकं कुठं नाव कामगार अध्यक्ष महोदय त्याचे प्रेत सापडले नाही आणि कंपनी पंचवीस तीस लाख रुपये देऊन मोकळे करते एक नाही चार घटना झाल्या त्या कंपनीमध्ये आपण यावर कुठेतरी नाही माझ्याकडे चार घटनेची सगळी माहिती आहे अध्यक्ष महोदय या सगळ्यामध्ये मग आपला ऑफिसर तो तिथे व्हिजिट देत पाहत त्याच्यावर कारवाई करत त्या अधिकाऱ्यानं हे पाहायला नको काय ह्या सगळ्या व्यवस्था तुम्ही जर पूर्ण अध्यक्ष महोदय वर्षभरातलं जर पूर्ण जर माहिती घेतली तर पाच सहाशे मरतात काम करता करता मरतय यावर आम्ही सरकार म्हणून काही करत नाही मग एवढी मोठी यंत्रणा काय काम करतं ते पाहिलं पाहिजे त्याच्यावरही आपण कशा पद्धतीने कायद्यात दुरुस्ती करता येईल यावरही निर्णय घ्यावा अर्धा वेळ कामगार अर्ध वेळ कामगार अध्यक्ष महोदय आठ हजार रुपये महिन्यानं पगार करतात त्या महिला वर्ष वर्ष निघून गेले मग तीनच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय आणि तुम्ही कामगार मंत्री आहे तुमच्या नावात शिवाजी आहे घ्या तलवार थोडीशी काय हरकत आहे आणि त्या अर्धा वेळ कामगारासाठी आपण पूर्ण वेळ कधी करणार हे काय प्रकार अर्धा वेळ पूर्ण वेळ त्याच्या अर्धा वेळ ते बंद झालं पाहिजे ते बंद करा आणि पूर्ण वेळ म्हणून त्याला पगारी घ्या नियमित घ्या अध्यक्ष महोदय Selama ini betul ini